तर ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. चिंचवडमध्ये मावळ लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी भाजपचे नाराज आमदार लक्ष्मण जगताप यांची भेट घेतली. यावेळेस बारणे यांनी जगताप यांची भेट घेत गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आढळराव पाटील यांनी भाजपचे संलग्न अपक्ष आमदार महेश लांडगे यांचीही भेट घेत गैरसमज नसल्याचं सांगितलं. नेत्यांचे गैरसमज दूर झाले असले तरी कार्यकर्त्यांचा प्रश्न मात्र अद्यापही अनुत्तरितच आहे.
लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असताना अनेक जुने वैर असलेले नेते आता एकमेकांच्या गळ्यात गळे घालून भेट घेताना दिसतायत. एकमेकांना भेटून ते गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करतायत. shirur मतदारसंघातही सेनेचे उमेदवार खासदार आढळराव पाटील यांनी भाजपचे संलग्न अपक्ष आमदार महेश लांडगे यांची भेट घेत गैरसमज नसल्याचं सांगितलंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जुने वैर असलेले नेते आता एकमेकांच्या गळ्यात गळे घालून भेट घेत गैरसमज नसल्याचं सांगतायत.
प्रचाराची कसं नियोजन होईल त्या संदर्भामध्ये चर्चा झाली. म्हणणं नक्कीच ऐकून घेतलं आणि त्या संदर्भामध्ये मी पक्षप्रमुखाशी चर्चा करेल आणि आम्ही सर्वजण या वेळेला एकत्रित आहोत, एकत्रित राहू. मतभेद दूर करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि मतभेद बऱ्याचशा अंशी दूर झालेले आहेत.
दुसरीकडे भोसरीचे आमदार महेश लांडगे यांची मनधरणी करण्यातही आढळरावांना यश आलंय. आढळराव आणि लांडगे यांचं वैर सर्वश्रुत असताना ही मनधरणी झाल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. आढळराव यांनी भोसरीतील लांडगेंच्या कार्यालयाला भेट देऊन चर्चा केल्यानं दोनही नेत्यांमध्ये दिलजमाई दिसून आली. त्यामुळे आता आढळरावांच्या प्रचारात आमदार लांडगेही सक्रिय सहभाग घेणार आहेत.
युती झाल्यामुळं आम्ही युतीचा धर्म पाळणार होतो. पहिल्यापासून आमची चर्चा आहे आमच्या नगरसेवकांमध्ये, नाराजी अशी कुठलीही नव्हती. फक्त काही गोष्टी ज्या क्लिअर करायच्या होत्या त्या आमचे पक्ष अध्यक्ष आम्ही सगळेजण बसलो होतो आणि त्याच्यामुळे आता ते क्लिअर झाले. आम्ही तर काय प्रचार पहिल्यापासून आमचा चालूच आहे. जर जरी आम्ही भेटलो नसो तरी आम्ही माझा प्रचार चालूच होता. जरी असं काही खासदारांची माझी बैठक व्हावी असं काही आमचं हे नव्हतं, आग्रह नव्हता.
आता दिलजमाई झाली असली तरी याआधीची परिस्थिती मात्र थोडी वेगळी होती. लांडगे यांच्या प्रत्येक कामात आढळराव आणि त्यांच्या समर्थकांकडून आरोपांच्या फैरी झाडण्यात येत होत्या. मोशी कचरा डेपोचा प्रश्न असो की वेस्ट टू एनर्जीचा प्रकल्प, आढळरावांनी प्रत्येक वेळी लांडगेंना निशाणा केला. म्हणून लांडगे यांनी थेट shirur च्या रिंगणात उतरण्याची तयारी केली होती. त्यामुळे आढळरावांचे धाबे चांगलेच दणाणले होते. मात्र आता शिवसेना भाजप युती झाल्यानं कट्टर विरोधकांनाही एकत्र येण्याची नामुष्की ओढवली आहे. आता वेळ आहे ती कार्यकर्त्यांची. नेत्यांचं मनोमिलन झालं असलं तरी कार्यकर्ते मनोमिलन करतायत की जुने हिशोब पूर्ण करतायत हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. Sachin Chapalgaonkar, T V nine Marathi, Shirur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.